राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गट आणि मित्र पक्षाचे सातारा लोकसभेचे अधिकृत उमेदवार शशिकांत शिंदे साहेब यांना आदिवासी संघर्ष समिती maharashtra राज्य यांच्या वतीने सातारा जिल्हाध्यक्ष शिवाजीराव दिनकर बेसके यांनी शशिकांत शिंदे यांना पाठिंबा दिला असून याबाबत माहिती देताना ते म्हणाले की आम्ही सातारा जिल्ह्यातील संपूर्ण कोळी महादेव जमात यांच्या वतीने आपणास नम्र विनंती करतो की आमच्या समाजाच्या ज्या अडचणी आहेत त्यामध्ये जातीचा दाखला मिळणे, त्याची वैधता मिळणे, त्याचबरोबर अधिसंख्य पदावर काम करणारे कर्मचारी त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर त्यांना देय असलेले शासकीय लाभ हे मिळण्यापासून समाजातील संपूर्ण घटक यापासून वंचित आहे. शैक्षणिक अडचणी, सामाजिक अडचणी यापासून हा समाज बरेच दिवस ता-, त्रास सहन करत आहे. यावरील सर्व प्रश्नांचे प्रत्येक वेळी आपण स्वतः जातीने लक्ष घालून आमच्या अडचणी दूर करण्याचे, आपण आमच्या कोळी महादेव समाजासाठी काम करण्याचे आश्वासन घेऊन आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत. त्यासाठी आमच्या जिल्ह्यातील जिल्हा संघटक, शहर संघटक, सर्व तालुक्याचे संघर्ष समितीचे पदाधिकारी आणि समाज यांनी एकत्रित येऊन आपणास जाहीर पाठिंबा दिला आहे. तसेच शशिकांत शिंदे साहेब यांना Democratic Party of India Satara जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांनी देखील पत्राद्वारे डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष नामदार शरदचंद्र पवार यांच्यासोबत महाविकास आघाडीमध्ये सामील झाला आहे. त्यामुळे आपला प्रचार करण्यासाठी आम्ही यंत्रणा उभी केली आहे. यानंतर पाहूयात महाविकास आघाडीच्या कराड दक्षिण तालुका काँग्रेस कमिटी व कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये काय म्हणाले शशिकांत शिंदे साहेब.
साधे साधे कमेंट जर तुम्ही बघितल्या, साधे साधे लोक प्रश्न विचारतायत. हा बदल जो आहे हा बदल निश्चितपणाने प्रेरणा आहे, कारण त्यांचा उपयोग फक्त राजकारणासाठी. आणि मला वाटतं की छत्रपती शाहू महाराजांची तिकीट काँग्रेसने पहिली जाहीर केली आणि ती घरी जाऊन दिल्यानंतर मग हे पर्याय काढायचा का काय असा सुद्धा विचार त्यांच्या मनात आला असेल. असो, पण आपण आपल्या पद्धतीने आपले विचार घेऊन जाऊया आणि आपले विचार घेऊन शंभर टक्के त्या ठिकाणी यशस्वी होऊया. आपण या ठिकाणी जमल्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो. परत एकदा सांगतो की आपल्या सर्वांना येऊन भविष्य काळामध्ये चांगला खासदार कसा असतो ते दाखवण्याचा, कारण ह्या खासदारकीच्या ज्या अगदी प्रेमिला काकी, यशवंतराव चव्हाणांपासून, पृथ्वीराज बाबांपासून, श्रीनाथ पाटलांपासून अनेक दिग्गजांनी नेतृत्व केलेलं आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आत्ताच्या युगामध्ये, आव्हानात्मक युगामध्ये चांगला खासदार कसा असावा हा शशिकांत शिंदे तुमच्या मनामध्ये निश्चितपणाने यश आणि विश्वास निर्माण करेल, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.